नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. संपूर्ण जगभर बावीस एप्रिल हा दिवस जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तर साली अमेरिकेतील सन फ्रान्सिस्को शहरामध्ये याची सुरुवात झाली, वसुंधरा दिन. आणि आता आज याला एकूण संयुक्त राष्ट्राची मान्यता मिळाली आहे दोन हजार नऊ सालीच. आणि जवळपास एकशे पंच्याहत्तर देशापेक्षा अधिक देशामध्ये वीस कोटीपेक्षा अधिक लोक हा दिवस साजरा करतात. वसुंधरा दिवस हा पर्यावरणाच्या विषयामध्ये लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी साजरा केला जातो. दरवर्षी एक थीम दिली जाते. या वर्षीची थीम आहे आपली ऊर्जा आपली वसुंधरा. आता बघा, ह्या आपली ऊर्जामध्ये मानवाची ऊर्जा म्हणजे तुमची इच्छाशक्ती, तुमची पॉवर ही कोण आहे तर वसुंधरा, म्हणजे पृथ्वीच ही तुमची ऊर्जा आहे. आणि त्यामुळं पृथ्वीचं संरक्षण करणे ही तुमची जबाबदारी आहे. हा एक अर्थ. दुसरा अर्थ असा, आपली ऊर्जा म्हणजे आपल्याला लागणारी जी ऊर्जा आहे, एनर्जी, ही जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचे जे स्रोत आहेत ते पृथ्वीच्या पोटातले न वापरता पृथ्वीवरचे वापरावेत. आता म्हणजे पारंपरिक ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जा. बघा, पारंपरिक ऊर्जेचा वापर म्हणजे जी आता अगदी कोळशापासूनची ऊर्जा निर्मिती असेल, ऑइलपासूनची असेल, हे जे काही वापर आहे ना तो कधी ना कधी हा स्टॉक संपणार आहे. आणि त्याच्यामुळे अपारंपरिक ऊर्जा, सौर ऊर्जा, मग पवन ऊर्जा, जलविद्युत ऊर्जा, असे सगळे हायब्रिड ऊर्जा, हे सगळं अपारंपरिक स्रोत, हे जे स्रोत आहेत ते वापरले पाहिजेत. आणि दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षामध्ये आत्ता जो अपारंपरिक ऊर्जेचा वापर आहे त्याच्या तिप्पट निर्मिती केली पाहिजे असं उद्दिष्ट ठरवण्यात आलं आहे. हेतू असा की या पारंपरिक ऊर्जेचा वापरामुळे कार्बन एमिशनचं प्रमाण हे अधिक आहे, प्रदूषण वाढतंय. आता जवळपास एक पॉईंट सात पाच सेल्सिअसनी पृथ्वीचं तापमान वाढलंय आणि हे जर तापमान कमी करायचं असेल तर कार्बन एमिशन कमी व्हायला पाहिजे.
बघा, जगात लोकसंख्या वाढती आहे, विकासाचा दर वाढतोय, त्यामुळं ऊर्जेचा वापर देखील वाढणार. मग ऊर्जेचा वापर वाढत असताना ती अपारंपरिक ऊर्जा वापरली पाहिजे असा आग्रह सगळीकडे धरला जातोय. आता हे सगळं करताना एक दिवस त्याची चर्चा करून काय भागणार आहे? उरलेले तीनशे चौसष्ट दिवस जगभरातल्या लोकांचं वर्तन कसं आहे त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. काय बघा, श्रीमंताचे चोचले चाललेले असतात. अमेरिका <clears throat> बोलतो एक वागतो एक. कार्बन इमिशनचं आणि एनर्जीचा सर्वाधिक वापर हा अमेरिकेत होतो. त्या उलट डेन्मार्कसारखा देश आहे, पन्नास टक्केपेक्षा अधिक ऊर्जेचा वापर अपारंपरिक त्या देशात होतो आहे. इथिओपियासारखं छोटं देश आहे, तिथं देखील अपारंपरिक ऊर्जेचा वापर सत्तर टक्केपेक्षा अधिक आहे. त्यामुळं असं अधिकाधिक अपारंपरिक ऊर्जेचा वापर केला गेला पाहिजे. आता हे सगळं करताना आपल्याकडे म्हटलं जातं वृक्षाची लागवड करा, लोक करतील, त्याचं संवर्धन करा, पण त्यांना लागणारा जो खर्च आहे किंवा वृक्षतोड होती आहे त्याची कारणं काही आहेत याचा पण विचार करायला पाहिजे. आता यांत्रिक शेती सुरू झाली. पूर्वी कसं होतं, शेती ही जी आहे बैलाच्या आधारावर जेव्हा ते कृषी आधारित सगळ्या गोष्टी होत्या आणि बैलाचा वापर, पशुधनांची संख्या अधिक होती आणि मग तेव्हा त्याला लागणारा जो इकन फाटा आहे त्याचा लाकूड लागायचा आणि स्वाभाविकपणे शेतामध्ये लिंबाचं झाड असेल किंवा बाबळीचं झाड असेल हे झाडं सांभाळली जायची, कारण तोडून एखादा फाटा इकन फाट्याला वापर करता येतो. आता यांत्रिक शेती झाली आणि त्यामुळं हे जे झाडं आहेत आठ दहा वर्ष झाले की लोक तोडून विकतात, कारण त्याची परवानगी पण घ्यावी लागत नाही. आता हे झाडं जर सांभाळून ठेवायचे असतील, जी पी एस यंत्रणेचा वापर करता येऊ शकतो. माझ्या शेतामध्ये मी दहा वर्षापासून हे झाड सांभाळलं आहे, ह्या सांभाळण्यापोटी मला अमुक अमुक पैसे सरकारने दिले पाहिजेत. कार्बन इमिशनच्या विषयामध्ये कार्बन क्रेडिट ही जी संकल्पना आहे त्यात असे पैसे दिले गेले पाहिजेत, तर आपोआप हे वृक्षाचं संवर्धन होऊ शकतं. बघा, वन्य प्राणी, त्या वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, त्यामुळे शेतीचं होणारं नुकसान, या विषयामध्ये देखील शेतकऱ्यांना जी मदत असायला पाहिजे, वन्य प्राण्यामुळे जे शेतीचं नुकसान झालं त्याला मिळणारी मदत अतिशय तुटपुंजी आहे. या विषयाचा गांभीर्याने कोणीही विचार करत नाही. सगळं म्हणजे पाखरापासून शेतमालाचं संरक्षण करायचं, वन्य प्राण्यापासून संरक्षण करायचं, त्याचं होणारं जे नुकसान आहे ते सगळं शेतकऱ्यांनी गपगुमान सहन करायचं आणि उलट त्यालाच सल्ला दिला जातो.
आता हे जे आहे ना, वसुंधरेचं संरक्षण ही कोणा एकाची जबाबदारी नाही आहे, ती सामूहिक जबाबदारी आहे. मग कीटकनाशकांचा वापर, रासायनिक खतांचा वापर, हे सगळे तणनाशकाचा वापर, हे वापर कमी केले पाहिजेत, मान्य आहे. पण ते कमी केल्यानंतर अन्य जे पर्याय वापरत असताना शेतकऱ्याची वाढणारी भांडवली गुंतवणूक, त्याचं होणारं नुकसान हे भरून काढण्यासाठीची यंत्रणा काय? त्याच्या मार्केटला समजा सेंद्रिय त्यांनी उत्पादन घेतलं तर त्याला अधिकचा भाव कसा मिळणार, त्याचं सर्टिफिकेशन कसं होणार, त्याच्याकडे लक्ष कोणाचं असणार, ह्या सगळ्या यंत्रणा विकसित व्हायला पाहिजेत. याचं सगळं कॅल्क्युलेशन मार्केट रिलेटेड शेतकऱ्याला मिळणाऱ्या पैशाकडे, शेतमालाच्या भावाकडे जर झालं तर या वसुंधरा दिनाच्या दिवशी वेगळं काही सांगायची गरज नाही. आपोआप शेतकरीच सांगायला लागेल की रासायनिक खताचा वापर टाळा, कीटकनाशकाचा वापर टाळा आणि सेंद्रिय घ्या. आता आपल्याला जगभर हे सिद्ध झालं आहे, तणनाशकाचा जो वापर केला जातो त्या वापरामुळे त्याचं जे एक रेसिड्यूज आहे ते आपल्या अन्नामध्ये येतात आणि त्याच्यामुळे तसं अन्न खाल्ल्यामुळे पचनावरती परिणाम होतो. मिळणाऱ्या भाज्या आहेत, मिळणारे फळं आहेत, ते जसेच्या तसे तुम्ही जर वापर केला तर त्याचा थेट ते विषच आहे, दुधामध्ये विष आहे, किती गोष्टी आहेत. आणि हे सगळं संरक्षण करताना सगळ्यांनी मिळून याचा विचार केला पाहिजे. प्रदूषण रोखण्यासाठी आज आपल्याकडे कॅन्सरचं प्रमाण आहे, वेगवेगळ्या रोगांचं जे प्रमाण वाढत आहे ते केवळ हवामान बदलामुळे होत आहे. हे जे हवामानाचा बदल आहे याचं काय आहे, दुष्परिणाम जे होत आहेत ते सगळ्याला भोगावे लागतात. आणि करतो एक, करायचं एकानी आणि भोगायचं सगळ्यांनी, अशी स्थिती निर्माण होती आहे. आणि म्हणून केवळ एक दिवस याचा विचार करून चालणार नाही, सगळ्यांनी मिळून तीनशे पासष्ट दिवस याचा विचार करायला पाहिजे. पुढच्या पिढीला, भावी पिढी जी आपली आहे ना, तिला या बाबतीमध्ये जागरूक करायला पाहिजे. स्वतःची भूमिका काय असायला पाहिजे मानवाच्या विकासामध्ये, म्हणजे विकास म्हणजे काय हे पण नीट समजावून द्यायला पाहिजे. तरच वसुंधरा दिनी दिनाचं औचित्य आम्ही पाळलं असं होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.